नमस्ते सर्वांना, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तुम्ही म्हणत असाल रुमालामधला कोबी घेऊन ही काय करत आहे, चला तर मग सांगते. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप वगैरे नका करू. एकदा हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही नक्कीच करजाल, मी तुम्हाला गॅरंटी देते. इतकी ही छान गोबीची रेसिपी आहे. त्यासाठी मी मार्केटमधून ही गोबी आणलेलं आहे. त्यावरची जी लेअर आहे ना ती एक लेअर काढून घेतलेली आहे, कारण ती घाण असते ना, त्यामुळे त्याला काढून घ्यायचं. त्यानंतर या गोबीला असं मोठं मोठं जरासं कट करून घ्यायचं आहे. जास्त बारीक करत बसायचं नाही, रफली मोठं कट करून घ्यायचं. त्यानंतर मिक्सरचं भांडं घेऊन तयार जी कोबी आहे ना कट केलेली, त्या मिक्सरच्या भांड्यात टाकून पाणी न टाकता अगदी बारीक असं वाटून घ्यायचं. हे बघा, असं ही वाटलेली कोबी एका प्लेटमध्ये मी साईडला काढून घेते. त्यानंतर अजून राहिलेली गोबी आहे ना ती पण मिक्सरच्या भांड्यात टाकून द्यायचं. पाणी न टाकता याला छान बारीक असं याला वाटून घ्यायचं आणि सर्व एकत्र ठेवून घ्यायचं. वाटलेली गोबी घ्यायचं. आता एक रुमाल घ्यायचं, त्या रुमालमध्ये जी आत्ता गोबी आपण बारीक वाटलेली आहे ना ती रुमालमध्ये टाकून द्यायचं आणि यामधलं सर्व पाणी आपल्याला पिळून घ्यायचं आहे. अगदी आपली जी गोबी आहे ना ती मोकळी मोकळी झाली पाहिजे. हे सर्व पाणी यातलं काढून घ्यायचं. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवते मी, अगदी मोकळी मोकळी अशी आपली कोबी झालेली आहे. आता मी याला एका ताटामध्ये काढून घेते. सर्व कोबी मी असंच पिळून घेणार आहे. तुम्ही म्हणत असाल हे पाणी काढल्यानंतर यामध्ये काय राहील, पण पाणी आपल्याला यूज करायचं आहे, त्यामुळे मी पाणी असं साईडला ठेवलेलं आहे. त्यानंतर गॅस पेटून गॅसवरती कढई ठेवते, त्यामध्ये तेल टाकते. तेल छान गरम झालं ना यामध्ये आपल्याला टाकायचे आहे थोड्याशा मोहरी, त्यानंतर जिरे. जिरे छान तडतडल्यानंतर यामध्ये टाकायचं आहे जे घरी आपण हिरव्या मिरच्याचा ठेचा खातो ना तेच टाकून द्यायचं आणि छान तेलामध्ये याला परतून घ्यायचं. हे सर्व छान भाजल्यानंतर यामध्ये टाकायचे अर्धी वाटी बेसन. आता हे बेसन या तेलामध्ये आपल्याला भाजून घ्यायचं आहे, याला छान परतून घ्यायचं 1-2 मिनटं. छान हे भाजल्यानंतर यामध्ये थोडीशी हळद टाकायचं, त्याला पण परतून घ्यायचं. हे छान परतून झालं की जी कोबी आपण आत्ता पिळून घेतली होती का नाही ती यामध्ये टाकून द्यायचं आणि एक 5 ते 7 मिनिट छान याला भाजीला शिजून घ्यायचं. तुम्ही बघू शकता यामध्ये मी मिठाचा वगैरे उपयोग केलेला नाही, कारण मीठ जर लगेच टाकलं तर यामध्ये पाणी सुटतं, म्हणून मीठ आपल्याला नंतर टाकायचं आहे. ही भाजी शिजल्यानंतर त्याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. त्याआधी आपण पुढची प्रोसेस करून घेऊया. हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, यामध्ये मी अर्धी वाटी बेसन पीठ टाकलेलं आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता आत्ता जे मी गोबीमधलं पाणी घेतलं ठेवलं होतं का नाही तेच पाणी घेऊन या पिठामध्ये टाकून दिलेलं आहे. आता या पिठाला छान मळून घ्यायचं, थोडंसं अजून दुसऱ्या पाण्याचा उपयोग करायचं, कारण तेवढ्या पाण्यामध्ये पीठ आपलं मळलं नाही, मग थोडंसं पाणी टाकून मी पीठ छान मिक्स करून घेतलेलं आहे, मळून घेतलेलं आहे. हे पीठ छान मळलेलं आहे. आता याला झाकण ठेवून एक 5 मिनिट थांबते. त्यानंतर भाजी पण आपली थंड झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. जेव्हा आपल्याला बनवायचं आहे ना तेव्हाच यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. छान हे मीठ मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता ही भाजी तयार झालेली आहे. आता एक पिठाचा गोळा घ्यायचं. तुम्हाला समजलं असेल तर आज आपण काय करत आहोत तर आज आपण मस्त असे कोबीचे पराठे करत आहोत.
छान या पिठामध्ये या गोबीला भरून घ्यायचं आणि त्याचं तोंड बंद करून हाताने असं छान मिक्स करून घ्यायचं आणि याला असं थोपून घ्यायचं, म्हणजे सर्व व्यवस्थित ती भाजी चौकडे जाईल. त्यानंतर याला हलक्या हातानं लाटून घ्यायचं, जास्त प्रेस करायचं नाही तर ती भाजी बाहेर निघते. छान याला तेल लावून घ्यायचं, तवा गरम झालेला आहे त्यावरती टाकून देऊन दोन्ही साईडने याला भाजून घ्यायचं. तुम्ही एकदा हे अशा पद्धतीने गोबीचे पराठे करून बघाल, अगदी सगळे मागू मागू खातील, पुरणार पण नाही तितके हे छान लागतात. मस्त आपले पराठे तर तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता मस्त मी भाजून घेतलेला आहे. आता याला आपण दह्यासोबत खाऊया, एकदम भारी लागतात. एकदा तुम्ही नक्कीच ट्राय करा. जर तुम्हाला हे पराठे आवडले असेल तर बनवल्यानंतर सगळे मागू मागू खातील, तुम्हाला राहणार नाहीत इतकं मी तुम्हाला गॅरंटी देते. चला तर मग चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आधीच सबस्क्राईब असेल तर चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. बाय, भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. बाय.